मराठा आंदोलक Manoj jharange पाटील यांनी मनसे अध्यक्ष Raj thakare यांचं नाव न घेता त्यांच्यावर केली जोरदार टीका. मराठा आरक्षण मोर्चा वाशीपर्यंत काढून आणि जल्लोष करून काय मिळालं असा सवाल Raj thakare यांनी केला. यावर रीतसर पत्रकार परिषद घेऊन काय मिळालं हे Manoj Jarange पाटील यांनी सांगितलं. नाव न घेता जरांगे पाटलांनी अप्रत्यक्षरित्या Raj thakare यांच्यावर टीका केली. Raj thakare यांनी Manoj Jarange पाटील यांचे अभिनंदन केले. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळणे बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा असे Raj thakare म्हणाले. याचबाबत Manoj Jarange पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारकडून काय काय मिळालंय याबाबत सांगितलं. एल्गार मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी नाभिक समाजावरून मराठा समाजावर केलेल्या टीकाबद्दलही Manoj Jarange पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका केली. माझं ते वक्तव्य फक्त एकाच गावापुरतं होतं, पण माझं म्हणणं तोडून मोडून दाखवल्याचं सांगून छगन भुजबळ यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला असं Manoj Jarange पाटील म्हणाले. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्वेक्षण खोट्या पद्धतीने झालंय असं म्हणत छगन भुजबळ यांनी सरकारवरच सवाल उपस्थित केला. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.